दादा, हे नक्की काय पॅक करतायत तुम्ही?
हे श्रेयस, हे बघ, हे जे आहे हे लाकडाचं आहे दोन्ही दोन्ही गोष्टी. एक तर हे डंबेलच्या आकाराचं दिसतंय ते आहे चोखणी आहे आणि ही जी रिंग आहे ती Teether आहे. तुम्ही इंटरचेंजेबली वापरू शकता. बेसिकली हे जेव्हा बाळ 4 ते 6 महिन्याचं असतं तेव्हा ते चोखण्यासाठी त्याला आपण चोखणं देतो आणि जेव्हा बाळ एक 7 ते 9 महिन्यांचं असतं तेव्हा जेव्हा दात येत असतात तेव्हा हिरडी सरसट होते, तेव्हा चावण्यासाठी ही रिंग किंवा मग हे आपण त्यांना देऊ शकतो. याचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे की हे संपूर्ण कडुनिंबाच्या लाकडाचे बनलेले आहेत आणि त्यामुळे म्हणजे हे औषधी पण याला म्हणता येतं. आणि दुसरं, याला कुठलाही रंग दिलेला नाही, त्यामुळे बऱ्याचदा पालकांना प्रश्न असतात की हे रंग, ज्याला रंग असतात ते जर पोटात गेले तर काय, तर याला रंग दिलेला नाही, तर तोही प्रश्न नाही याच्यामध्ये. तर याला दुसरा प्रकार असा येतो की याला लाखेचे रंग पण येतात, असं तो पण ते पण सेफच असतात, पण हा अजून जास्त बेटर, कुठली शंका राहत नाही. बऱ्याच दिवसापासून आम्हाला याची खूप मागणी होती की Teether किंवा ते चोखणी कधी येतील. तो आता बेसिकली Kajvaत दाखल झालेले आहेत. तर तुम्ही हे ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. तो ह्या एक दोन्ही पेअरमध्ये पण तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या लहान बाळा जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा त्यांना पण एक छानसं गिफ्ट हे देऊ शकता. Thank you.
आयुष्य उजळवणारा Kajva.